मानकेश्वर येथील खूप जुनं हे महादेव मंदिर आहे. जवळजवळ 500 ते 600 वर्षापूर्वीचं आहे. हे पूर्ण हेमाडपंथी महादेव मंदिर आहे. पहा, ह्याची डिझाईन किती मस्त कोरीव काम आहे. फार जुनं हेमाडपंथी महादेव मंदिर आहे. फार जुनं आहे. पूर्ण कोरीव काम केलेलं आहे. असं पूर्ण कोरीव काम आहे आणि फार फार जुनं आहे. जवळजवळ 400 ते 450 वर्षापूर्वीचं आहे. हे बघा, शिवलिंग किती मोठा आहे हा शिवलिंग. फार फार जुनं काम आहे आणि आज दर्शनासाठी आलेलो आहोत आम्ही इथे. हे पहा, पूर्ण हेमाडपंथी मंदिर आहे. पूर्ण कोरीव काम केलेलं आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण. हे पहा, मानकेश्वर येथील हे महादेव मंदिर आहे. पहा, किती कोरीव काम केलेलं आहे. ही पाणी जाण्यासाठी आहे. आणि हे समोर दिसतंय ते सटवाई मंदिर आहे. मानकेश्वर येथील जागृत सटवाई मंदिर आणि हे आहे महादेव मंदिर. तरी आपण येऊन दर्शन घ्यावे.